छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मंचावर उपस्थित सर्व साधू संत महंत, या तालुक्याचे लाडके आमदार माननीय नारायण भाऊ मुचे, सर्व उपस्थित शिवभक्त, खरं तर या विषयामध्ये मी पहिल्या दिवसापासून होतो. या विषयामध्ये जे काही करावं लागलं ते नारायण भाऊ आणि मी आणि सर्व गावकरी या सगळ्या विषयामध्ये पहिल्या दिवसापासून होतो. मला मी साक्षीदार आहे की प्रत्येक क्षणोक्षणाला ही तरुणाई आहेत, हे या गावाचं वैभव आहेत, यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ द्या. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी आगमन जर झालं असेल तर ते या तरुणाईमुळे झालेलं आहे. कारण या तरुणाईने जर हा पाठलाग केला नसता तर हा दहशतवाद या गावातला संपवता आला नसता. दहशतवाद कसा संपवावा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारून दाखवलं आणि सांगितलं की दहशतवाद असा संपवता येतो. त्याच प्रकारचा या ठिकाणी देखील या तरुणाईनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन करून या ठिकाणी आज शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं अनावरण करून एक भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी सर्व देवगाववासियांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी एकच सर्वांना सांगू इच्छितो, कभी थे अकेले हुए आज इतने, भला तब नहीं डरे तो क्या अब डरे. विरोधों के सागर में चट्टान है हम, जो टकराएगा मौत अपनी मरेगा. लिए हाथ में ध्वज कभी ना झुकेगा, न सूरज के सम्मुख अंधेरा टिकेगा. निडर है हम, अमर है हम, कि सर पर हमारे वरद हस्त करता, गगन में लहरता वह भगवा हमारा, ये भगवा हमारा.